महाराष्ट्रात नाही असे आमचे दणकट नेते आदरणीय नानाभाऊ पटोलेजी, ज्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आज या जिल्ह्यामधले हे सगळे जिथपर्यंत बघावं तिथपर्यंत ही जी आपली कुटुंबातली माणसं जमलेली आहेत त्या कुटुंबाला बांधणारं एक घराणं म्हणजे आमचं देशमुख परिवार. आदरणीय दिलीपरावजी देशमुख आणि ज्यांच्या नेतृत्वाखाली आज महाराष्ट्रातला तरुण घडतोय, महाराष्ट्राची शान आणि आपल्या मराठवाड्याचा गौरव अमित भैया देशमुख, आमचे सख्खे शेजारी माजी मंत्री विनायकरावजी पाटील, मंचावर उपस्थित असलेले आपले लोकप्रिय उमेदवार आणि निवडणुकीचं मतदान होण्याच्या आधीच आशीर्वाद देण्यासाठी आपण आलो आहेत, बरोबर आहे ना? द्यायचा ना जोरदार आशीर्वाद? असे नेत्ररोग तज्ज्ञ, कारण मोदीला जरा दृष्टीभेद झालाय, त्याला डोळ्याचं ऑपरेशन करायला आपला एक डॉक्टर मराठवाड्यातून पाठवावंच लागणार आहे, असे शिवाजीरावजी काळगे साहेब, वजाहतजी मिर्झा साहेब आणि सगळेच आपल्या महाविकास आघाडीतील घटक पक्षातील सगळे पदाधिकारी, मान्यवर नेते आणि प्रबुद्ध लोक, मला फक्त पाच मिनिटं बोलण्याची या ठिकाणी संधी देण्यात आलेली आहे. भैयाला आणि नानाजींच्या पुढे एकच मला उदाहरण सांगायचं आहे. काल परवा दिवशी मी संगमनेरला होतो आणि तिथे मशाल चिन्हावरती आपले भाऊसाहेब वाघचौरे इलेक्शन लढवत आहेत आणि केवळ फोनवर आणि बाळासाहेब थोरात यांच्या प्रभावात पाच एक हजार लोक आले होते फक्त नारळ फोडण्यासाठी. आणि खालून लोक म्हणत होते किंवा जेवढे बीजेपीत जायचे तेवढे जाऊ द्या, जेवढे मत आपल्याला आशीर्वाद देण्यासाठी चाकूरकर साहेब थांबलेत, पण त्यांच्या कुटुंबातले दोघ जण गेलेत. ते दोघं गेल्यामुळं कमी आमच्या इथं सुद्धा एक गेला मोठा माणूस, आमच्या नांदेडमध्ये म्हणून जे गेले ते कावळे आणि थांबले ते मावळे. अहो, ही पुन्हा एकदा आपल्या स्वराज्याची लढाई आहे. आणि ज्या पद्धतीनं अठरा पगड जातीतल्या सगळ्या सर्वसामान्य मावळ्यांनी एकत्रित येऊन स्वराज्य घडवलं, त्या दिल्लीच्या तख्ताला ते घाबरले नाहीत. छत्रपती शिवरायांच्या महानिर्वाणानंतर सोळाशे ऐंशी नंतर पुढे सत्तावीस वर्ष या महाराष्ट्रातली जनता लढत होती. सिंहासनावर कोणी बसलेलं नव्हतं, जनता लढत होती. भैया, हिस्ट्री रिपीट्स इटसेल्फ असं म्हणतात. इतिहास पुन्हा एकदा अवतरतो आहे. याच्यापूर्वी आपण संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यामध्ये पाहिलं, त्याच्यापूर्वी निजामी राजवटीमध्ये आपले पूर्वज लढले आणि आज या हुकुमशाहीच्या विरोधामध्ये आम्ही झुकणार नाही हे सांगायला या चाकूर तालुक्यातले हे तमाम मावळे छातीचा कोट करून आज उभे आहे. मी तुमच्या सगळ्यांचं अभिनंदन करतो. भाजपा, मी नेहमी म्हणतोय, भाड्यानं जमवलेली पार्टी आहे. जेवढे भाडे जमवले त्यांचं आपण अभिनंदन करू. थांबलेले जे लोक आहेत ते महाविकास आघाडीवरती निष्ठा ठेवणारे लोक आहेत. म्हणून आज घडीला तुम्ही कोणाच्या बाजूने आहात? तुम्ही लोकशाहीच्या बाजूने आहात का हुकुमशाहीच्या बाजूने आहात? तुम्ही गांधीच्या बाजूने आहात का तुम्ही गोडसेच्या बाजूने आहात? हे ठरवण्याचा ही निवडणूक आहे, हे आपण लक्षात ठेवा. आज या भारतातले दोन मुख्यमंत्री यांनी जेलमध्ये पाठवलेले आहेत. सगळ्यात चांगलं काम करणारा शिक्षण मंत्री दोन वर्षापासून अंडर ट्रायल आहे. सगळ्यात चांगलं आरोग्याचं काम करणारा सत्येंद्र जैन सारखा मंत्री त्यांनी तुरुंगात पाठवलेला आहे. आपल्या इथले अनिल देशमुख पाठवले, आपल्या इथले राऊतजी गेले. अरे तुरुंगामध्ये तर हुकुमशाहीच्या काळामध्ये गेलंच पाहिजे, ते आपल्या रक्तात आहे. म्हणून बांधवांनो, आपला डीएनए ओरिजिनल कुणाचा आहे हे सिद्ध करणारे इलेक्शन आहे. त्यामुळे घाबरण्याचं कारण नाही. येणाऱ्या कालखंडामध्ये हे दबाव आणतील, दारूचे लोटच्या लोट आणतील. कारण तुम्हाला माहित आहे की विरोधातला जो आहे तो कॉन्ट्रॅक्टर आहे आणि त्यानं सुद्धा त्या इलेक्ट्रोल बॉन्डमध्ये पैसे दिलेले आहे, आहे ना. आम्हाला हिंदू हिंदू म्हणतात, पण गायी कापणाऱ्या कारखान्याकडून यांनी पंचावन्न कोटी घेतलेले आहेत. शेवटचा मुद्दा सांगतो आणि थांबतो, फार काही बोलण्याची गरज नाही. लोकांच्या मनामध्ये राग आहे, आपल्याला भाषण करायची गरजच नाही भैया, पण आपल्याला बी राग आहेच की. आता राग व्यक्त तर करावाच लागेल ना, आहे ना. आम्ही मागच्या वेळेला मी लोकसभा लढवली, त्यावेळेला अशोकराव चव्हाण चव्हाणांच्या पुढे मी उभा होतो, मला पावणे दोन लाख मतं पडली, अशोक चव्हाण पडले. आता कोळगावे साहेब होते, ते आमच्यासोबत होते त्यावेळेला. त्याच्यानंतर शरद पवार साहेबांनी मला बोलवून घेऊन बारा आमदाराच्या यादीमध्ये टाकलं होतं. धनगर समाजामधला एकही आमदार त्या काळामध्ये कुठंच नव्हता आमच्या मराठवाड्यामध्ये. आज आमची बी पोरं मोदी मोदी बांबू लावायला आहे. कौतुक करतो, अभिनंदन करतो. गावाचे दरवाजे त्यांनी बंद केलेले आहेत, कारण आमच्या मायलेकीवर तुम्ही काठ्या उगारता, आमच्या नेत्यावरती तुम्ही सीआयटी बसवता, आम्हाला हे मान्य नाही. त्याचा संताप ते व्यक्त करतायत आणि मतपेटीतून सुद्धा निश्चितपणानं लातूर जिल्ह्यातला तमाम मराठा समाज हा महाविकास आघाडीच्या बाजूने मतदान करणार आहे. मी धनगर समाजाला पण या निमित्तानं विनंती करतोय, अरे ज्या शनिवारवाड्यापुढे यशवंतराव होळकरांचे लहाने बंधू विठोजी होळकर यांना हत्तीच्या पायाखाली देऊन या दुसऱ्या बाजीराव पेशव्यानं मारलं. सगळी होळकरशाही गिळंकृत करण्याचा प्रयत्न या पेशव्यानं केला. त्याच प्रवृत्तीचे लोक या भाजपात आहेत. हा जो फडणवीस आहे, महाराष्ट्राचं वाटोळं करून टाकलेलं आहे सगळं. माणसात माणूस ठेवला नाही, भावात भाऊ ठेवला नाही, पक्ष पळवले, चिन्ह पळवले, पुतण्या पळवला, एखादा बापच पळवला, निव्वळ पळवा पळवी करू लागले. आणि ह्याला आपण मतदान करणं म्हणजे आपण आपल्या पूर्वजांच्या परंपरेमध्ये वागत नाही असं सिद्ध करणं आहे. म्हणून बांधवांनो, ही लढाई नुसती निवडणूक म्हणून नाही, ही लढाई आपल्या अस्तित्वाची लढाई आहे. आपण कोण आहोत हे सिद्ध करणारी ही लढाई आहे. म्हणून कधीही महाराष्ट्र दिल्लीच्या तख्तापुढे झुकला नाही. तुम्हाला त्या आज महाराष्ट्र दिन आहे, त्या निमित्तानं नाना भाऊ त्या चार ओळी तुमच्या पुढे ठेवतो. राजा बडेंचं गीत आहे आणि ते आजच्या दिवशी म्हणणं हे फार मला महत्वाचं वाटतं. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, पोलादी मनगटे खेळती खेळ जीव घेणी, दारिद्र्याच्या मुशीत शिजला, निढळाच्या घामाने भिजला, देशगौरवासाठी झिजला, दिल्लीचेही तख्त राखितो महाराष्ट्र माझा, दिल्लीचेही तख्त राखितो महाराष्ट्र माझा. सतराशे बावन्न मध्ये दिल्लीच्या आलमगीर सोबत मराठ्यांनी करार केला आणि दिल्लीच्या तख्तावर कोण बसेल हे मराठे ठरवित होते, महाराष्ट्र ठरवित होता. आजही दिल्लीच्या तख्तावर कोण बसेल हे महाराष्ट्रालाच ठरवायचं आहे. म्हणून आपलं मतदान महाविकास आघाडीच्या बाजूने करायचंय आणि आपल्या डॉक्टर साहेबांचे हात बळकट करायचे आहेत, भैया साहेबांचे हात बळकट करायचे आहेत, नाना पटोलेंचे हात बळकट करायचे आहेत. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे स्वर्गीय विलासरावजी देशमुख साहेब यांचं स्वप्न आपल्याला पूर्ण करायचंय. एवढंच या निमित्तानं बोलतो आणि थांबतो.
धन्यवाद.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर आ,.